डेंग्यू तापाच्या रुग्णाचं सहा लाख बिल कसं रुग्णाला अमृत पाजलं का आमदार संतोष बांगर संभाजीनगरच्या एमजीएम रुग्णालयाच्या डॉक्टरवर संतापले आमदार संतोष भांगर यांची ऑडिओ क्लिप व्हायरल व्हायरल ऑडिओ क्लिपची टीव्ही नाईन मराठी पुष्टी करत नाही हॅलो डॉक्टर साहेब नमस्कार हा नमस्कार आमदार भांगर बोलतो हा नमस्कार साहेब नमस्कार एक आदित्य मानिकराव सरकटे म्हणून पेशंट आहे माझ्याकडचा हो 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 हो, हो ते हो, हो, तीन लाखाचं मेडिकल हो, हो, आणि दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये तिचे फी, फी, म्हणजे हे झालंय बिल झालंय एक लाख ऐंशी हजार हो, रुपये जमा केले आणि बाकीचे पैसे राहिले तर मला वाटतं दहा दा हो, दिवसाचे म्हणजे सहा लाख रुपये डेंगूच्या पेशंटला किती पद योग्य हो? आता तुम्हाला माहित नाही त्याची कंडिशन कंडिशन किती खराब असू द्या ना तिला काय अमृत पाजले का तुम्ही दहा दिवसाचे सहा लाख रुपये कशाला म्हणतात तुम्ही ना त्यांचा भाऊ डॉक्टर आहे दादा मला सगळीच कल्पना आहे माझा भाऊ एमबीबीएस एमडीए त्यांना ना इम्युनोग्लोबलिन नावाचं एक इंजेक्शन द्यावं लागलं तीन लाख पाच हजार रुपये आम्ही मेडिकलचे दिले साहेब नाही आपला गैरसमज होतोय काही गैरसमज नाही पूर्ण बिलिंग नाही माझ्याकडे हॉस्पिटलचं बिल आहे ना तर मी डॉक्टर एक काम करणार तिथे ते ठरल्याप्रमाणे बिल डॉक्टर साहेब आळ्या पडतील आलं का लक्षात लुटू नका ह्याच लुटणं कसं का, का म्हणणार पेशंट चांगला झाला बरोबर पेशंट, पेशंट चांगला झाला तर पैसे घेण्याची काही पद्धत असती ना हो जे ठरलं आता तुम्हाला कल्पनाच नाही पेशंट किती सिरियस होता तुम्ही पेशंट वाटतं पण दाते लोकांनी मला बोलले ना त्यांनी सांगाव हो की आम्ही लुटल किंवा आम्ही वा मी त्यांचं नातेवाईक आहे हो माझ्या मतदारसंघातला पेशंट येतो नाही नाही मग तुम्ही मला अधिकाने फोन केलात की त्या पेशंट आपण दुसरीकडे शिफ्ट केला असतं त्यांना हाव कोणीकडे पेशंटला शिफ्ट केलं असतं पण ही मदत आहे का अहो ज्या वेळेस दुःखाची घटना येते ना त्यावेळेस माणूस सांगावर सगळं तुमचं म्हणणं काय माझं म्हणणं एवढंच आहे की ते बाकीचे जे पैसे येतात ते घेऊ नका बरं ठीक आहे करा तेवढी मदत